पेन्शनधारक, सेवानिवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ही बातमी, नेमका कोणता तो लाभ पेन्शनधारक, सेवानिवृत्त वेतनधारकांना मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शैक्षणिक, राजकीय, सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. आता यापुढे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर Pension व इतर लाभ हे विहित वेळेमध्ये मिळावे याकरिता राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालयामध्ये नवीन ऑनलाईन संगणक प्रणाली लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर Pension लाभ व इतर निवृत्तीनंतरचे लाभ अदा करण्यासाठी अनेक वेळा विलंब होतो व त्याचा फटका निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना होत असतो. अशा प्रकारचा विलंब यापुढे टाळण्याकरिता Pension व निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम विहित काळामध्ये व प्रक्रियेमध्ये अचूकता यावी याकरिता लेखा कोषागार संचालनालय मुंबई यांच्यामार्फत ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. सदरची ऑनलाईन प्रणाली ही राज्यातील विदर्भ, मराठवाडा व त्यानंतर राज्यातील उर्वरित जिल्ह्यामध्ये लागू करण्यात येणार आहे. या प्रणालीद्वारे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरचं Pension व इतर आर्थिक लाभ विहित कालावधीमध्ये अदा करण्याचे कामकाज केले जाणार आहे. या नवीन ऑनलाईन प्रणालीचं नाव हे E P P O, E G P O व ई सी पी ओ असं आहे. सदरची ऑनलाईन प्रणाली ही पहिल्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातील महालेखापाल कार्यालय नागपूर या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या मराठवाडा व विदर्भातील सर्व एकोणीस जिल्ह्यामध्ये, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये मुंबई कार्यक्षेत्रातील उर्वरित पंधरा जिल्ह्यामध्ये सदर प्रणाली वित्त विभागाच्या दिनांक बावीस मे रोजीच्या निर्णयानुसार लागू करण्यात येणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर अनेक वेळा कार्यालयाच्या चकरा माराव्या लागतात, तर अनेक वेळा टपालानं कागदपत्र पाठवले जातात, ज्याचा विहित कालावधीमध्ये विचार केला जात नाही. यामुळं सदर विकसित केलेल्या प्रणालीमुळं आता यापुढे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळं सेवानिवृत्तीनंतरची Pension, Pension प्रस्ताव आणि Pension जी आहे, दर महिना Pension जे आहे ते आता थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवली जाणार आहे. Pension प्रस्ताव ऑनलाईन पद्धतीनं मंजूर होणार आहे. त्यामुळे निश्चितच सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी, पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.